तर उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर केलेल्या टीकेवरून बावनकुळेंनी निशाणा साधलाय. मद्य घोटाळ्याच्या आरोपीच्या बचावासाठी ठगो का मेला कार्यक्रमासाठी उद्धव ठाकरे दिल्लीत पोहोचलेत. तिथे टोमणे मारण्याचा कार्यक्रम केला जाईल अशी टीका बावनकुळेंनी केली. तर 100 कोटी वसुलीची स्क्रिप्ट तयार असल्याचाही टोला त्यांनी लगावलाय. तर फडणवीसांनी इलेक्टोरल बॉन्डवर चित्रपट काढावा, कुणाला नोटीस दिल्यानंतर कसा निधी मिळाला यावर बोलावं असं आव्हानही अंबादास दानवेंनी दिलं. बावनकुळेंनी काय ट्विट केलंय बघा. मद्य घोटाळ्याचे आरोपी अरविंद केजरीवाल यांच्या बचावासाठी आयोजित ठगो का मेला कार्यक्रमासाठी ठाकरे गटाचे नेते टोमणे सम्राट ठाकरे दिल्लीत पोहोचले आणि टोमणे मारण्याचा कार्यक्रम केला. पिक्चर काढायचा ठरवला तर 100 कोटी वसुली फाईल्सची स्क्रिप्ट तयार आहे, त्याची काळजी उद्धव ठाकरेंनी करू नये. तर यावर अंबादास दानवे यांनी काय उत्तर दिलंय बघा.
हे माझं त्यांना आव्हान आहे. 6,000 कोटी रुपयाचं जे इलेक्ट्रो बॉन्ड आहे याच्यावर एक फाईल काढावी असं मला माननीय या महाराष्ट्राचे नेते जे फक्त सयाजीराव आहे, सगळे निर्णय देवेंद्र फडणवीस घेतात, यांनी याच्यावर एक पिक्चर काढण्याचा प्रयत्न करावा. इलेक्ट्रो बॉन्डवर कोणाला ईडीच्या नोटिसा दिल्या, कोणाला इन्कम टॅक्सच्या नोटिसा दिल्या, मग किती इलेक्ट्रो बॉन्ड निर्माण झाले.